सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ. आज फेसबुक लाईव्ह येण्यामागचं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या या निलंगा नगरपालिकेमध्ये नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान या निलंगा विधानसभेचे जे असणारे आमदार आहेत, ते आज चौका चौकामध्ये जाहीर सभामधून ते आव्हान करत आहेत की बाबा, मी जर माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये कुणाचं जर नुकसान केलेलं असेल तर तुम्ही मला मत देऊ नका, माझ्यासोबत थांबू नका. तुम्ही म्हणजे जवळपास निलंगा तालुका मला गेल्या 20 वर्षापासून ओळखतोय. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून या ठिकाणी व्यापार करत असताना सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील लोकांच्या सोबत सलोख्याचे संबंध ठेवून इमानी इतबारे या ठिकाणी व्यापार करत होतो. मी गेली 22 वर्ष या आमदाराच्या सोबत होतो. तन, मन आणि धन लावून पूर्ण ताकदीनिशी त्यांचं मी इमानी इतबारे काम केलं. परंतु या माणसाने मला संपूर्ण आयुष्यातून उठवून टाकलेलं आहे. आज तुम्ही हिंदू हिंदू हे जे काही तुमचं चालू आहे, जे काही मराठा मराठा चालू आहे, मी हिंदू नाही का? मी मराठा नाही का? माझेच पैसे घेऊन माझ्यावरच खोटे गुन्हे दाखल करायला लावले, एकदा नाही तर दोनदा. बरं, ठीक आहे, माझ्यावर गुन्हे दाखल केले मी समजू शकतो, परंतु मी ज्या ज्या लोकांना त्यांना मदत करायला लावली, हा मुलगा कारखाना घेते वेळेस, ते काही लिंगायत समाजाचे लोक होते, काही लिंगायत समाजाच्या महिला होत्या. त्या लिंगायत समाजाच्या महिलावर गुन्हे दाखल केले, लिंगायत समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल केले, मारवाडी समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल केले. आज निवडणूक आल्यामुळं तुम्हाला आज लिंगायत समाजाची बैठक, माहेश्वरी समाजाची बैठक, मारवाडी समाजाची बैठक, मराठा समाजाची बैठक यावेळेस आठवते. आज तुम्ही सांगताय आम्ही सगळ्यांच्या सोबत आहे, हिंदूच्या सोबत आहे, मराठ्यांच्या सोबत आहे. आम्ही मराठा नाही का? आम्ही हिंदू नाही का? ज्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले ते लिंगायत नव्हते का? आज तुम्हाला जो आपुलकी जे काही मगरमच्छ के आसू म्हणतात ते तुमच्या डोळ्यामध्ये आज तरळत आहे. त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही का की बाबा हे हिंदू आहेत, हे लिंगायत आहेत, हे आमच्या सोबत राहते, त्यांच्यावर कसं गुन्हे दाखल करावं, तुम्हाला वाटलं नाही का? अत्यंत खोटारडा, अत्यंत विश्वासघातकी, मी अजून एकदा सांगतो, अत्यंत विश्वासघातकी, ज्यांनी मला भावाप्रमाणे सांगून तू माझ्या भावाप्रमाणे आहेस असं म्हणून विश्वास देऊन माझा गळा कापला. मी जास्त दिवसाचा पाहुणा नाहीये तुमच्यामध्ये, मी जास्त दिवसाचा पाहुणा नाहीये. यांचे दोन डाव फसलेले, यांनी माझ्या जीवाची सुपारी दिलेले दोन डाव फसलेले. माझ्या जीवाचं बरं वाईट होणार हे मला माहित आहे, परंतु मी छत्रपती शिवरायांचा मावळा, मी भेणार नाही. माझ्या शरीरातला शेवटचा श्वास असेपर्यंत तुमची बैमानी, तुमचा विश्वासघातकीपणा मी लोकांच्या समोर आणल्याशिवाय थांबणार नाही. परवा माझ्यावर जे यांनी गुन्हे दाखल केले ते गुन्हे सन्माननीय हायकोर्टाने रद्द केले. त्याच्यावर यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयाने तो गुन्हा रद्द आणि रद्द केला, याचिका डिसमिस केली. परंतु सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे, ह्यांच्या परिवारातील चार चार माणसं आणि तिथं 10 माणसं दिल्लीत, तुम्हाला माझा तिथं घातपात करायचा होता. 10-10 माणसं. माझ्याकडे त्या गोष्टीचं फुटेज आहे, मी व्हिडिओ करून ठेवलाय कोण कोण आले. मी माझ्या बायकोला पाठवला व्हिडिओ करून कोण कोण आले. इतकं सोपं नाहीये, तुम्ही मला मारू शकत नाही. माझं फेसबुक लाईव्ह घेण्यामागचं कारण असं आहे, आज जे भावनिक आश्वासनं या ठिकाणी दिले जात आहेत, या कुठल्याही भावनिक आश्वासनाला आपण बळी पडू नये. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय मी किती जवळ होतो आणि आज मला काय त्रास चालू आहे हेही तुम्हाला माहिती आहे. बरं, माझ्यासारखे 100 लोक आहेत, त्यांनी 100 लोकांवर बेईमानी केली आहे. प्रत्येकाची हिंमत, प्रत्येकाचं करेज इतकं राहत नाही, कोणी समोर आले नाही. माझे एक मित्र आहे शकील पटेल, शकील पटेलचा काटाही त्याच पद्धतीने काढला. त्यांच्या भावाच्या नावावर काम करायला लावली आणि 20 लाख रुपयाला बुडवली त्यांनी. तुमच्या सुरुवातीच्या काळामध्ये भास्कर भाऊ होता, भास्कर भाऊचंही तेच झालं. सुंदर दराक्षीजी होते, त्यांचंही तेच झालं. माझा मित्र शरद जाधव म्हणून होता मधून त्याचा ज्या पद्धतीनं काटा काढला त्याच पद्धतीनं तुम्ही माझाही काटा काढणार. आणि माझाही काय आता जीवन जगण्यामध्ये काय मला खूप मोठी रुची राहिलेली नाही, कारण माझ्यावर कर्जाचा डोंगर झाला. जे तुम्ही 10 कोटी रुपये उचलून घेतले माझ्याकडून जे मी पैसे दिले तुम्हाला, बरं त्याच्यामध्ये जवळपास 3.5 कोटी रुपये आपण एक नंबरमध्ये तुमच्याकडे पेंडिंग आहेत. मी 12 कोटी 76 लाख रुपये दिले होते, त्याच्यातले येणं आज मितीला 3 कोटी 76 लाख रुपये आउटस्टँडिंग आहे आज मितीला. मी एक ऑडिटर फर्म आहे माझी, 3 कोटी 76 लाख रुपये माझं येणं दाखवत आहे, माझ्याकडे त्याच्या बॅलन्स शीट आहे. परंतु हे भ्रष्ट झालेलं जे सरकार आहे, ही भ्रष्ट झालेली जी काय न्यायव्यवस्था आहे, सगळ्या गोष्टी जी पोलीस प्रशासन आहे, न्यायव्यवस्था म्हणजे मी न्यायदेवताला बोलत नाही, कोर्टाला बोलत नाही, परंतु जे पोलीस प्रशासन असेल, काही जे मंत्री, आमदार, खासदार असतील, याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीवर ग्लानी चढलेली आहे आणि पैशाची मस्ती चढलेली आहे. मित्र हो, तुम्हाला माझं नम्र असं आव्हान आहे, आज वेळ आलेली आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, त्यांच्या भावनिक आव्हानाला कुणी साथ देऊ नका. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, त्यांचा खरा चेहरा जर फाडायचा असेल तर आणि तरच या निलंगा नगरपालिकेमध्ये कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभं टाकावं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे 23 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीदभाई शेख यांच्या नावाच्या समोरचं पंजाचं बटन दाबून आपण या नगरपालिकेमध्ये एक विश्वासक चेहरा, एक आश्वासक चेहरा, जो कुठल्याही जाती, धर्माच्या, पंथाच्या कुठल्याही कचाट्यामध्ये न सापडणारा, जाती भेद धर्म न मानणारा असा एक सच्चा कार्यकर्ता हमीदभाई शेख यांना निवडून द्यावं, हीच विनंती करतो. माझं फेसबुक लाईव्ह घेण्यामागचं एकच कारण आहे की बाबा मला माझ्यावर झालेला अन्याय तुम्हाला सांगायचा होता, दाखवायचा होता आणि हे जे काय आता सभेसभेमध्ये जे खोटं बोलताय ते तुम्हाला पडताळणी करता यावी, सत्य पडताळता यावं, यामुळं हे घेतलेली फेसबुक लाईव्ह आहे. धन्यवाद.
त्यामध्ये विषय असा आहे की ते जे सभेमधून आवाहन करतायत की मी कुणाचंही वाटोळं केलं नाही आणि 5-25 लोकांची लिस्ट काढली, कुणा कुणाचं वाटोळं झालंय.
तुम्ही खोटं बोलून आणि गावातल्या गावात खोटं बोललेलं लपत नाही. एक आत्मा तळतळून अंबादास जाधवजी बोललेले आहेत, त्या आत्म्याची तळतळ महाग पडेल, लक्षात ठेवा. ओके.